सातपूर येथील पपया नर्सरीजवळ एका तरुणाचा अपहरण करण्याचा प्रयत्न 4 ते 5 जणांकडून केला असता, परंतु संधी मिळताच तरुणाने जीव वाचवला. तेजस धाडगे, राहणार मोतीवाला कॉलेज असे तरुणाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी तेजस धांडगे, वय 24, राहणार मोतीवाला कॉलेज, ध्रुवनगर हा पपई नर्सरी येथे बुधवार दिनांक 17 दुपारी 2:30च्या दरम्यान हिंद सोसायटी येथे आपल्या मित्राच्या चहाच्या टपरीवर भेटण्यास आला होता. त्या ठिकाणी गिरीश शिंगोटे, राहणार सिंहस्थनगर हा आपल्या 4 ते 5 साथीदारांसोबत येत स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक MH 06 AS 5517 या गाडीत त्याच्या 4-5 साथीदारांनी तेजस धांडगे यास मारहाण करत मोबाईल ताब्यात घेत अपहरण करून पळून नेत होते. त्र्यंबक रोडजवळ शिव हॉस्पिटल टेक त्र्यंबक रोडजवळ शिव हॉस्पिटलजवळ संधी मिळताच तेजस याने गाडीतून पळ काढून पपया नर्सरी पोलीस चौकी येथे तेजस धांडगे याने याआधी आपल्याला संशयित गिरीश शिंगोटे याने जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यावरून शिंगोटे, अक्षय पवार, शैलेश कुवर व त्याच्या मित्रांविरोधात अपहरण गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचे काही लोकांनी व्हिडिओ काढला होता. त्यावरून तपास अपहरण करण्याचा प्रयत्न होता याची चर्चा सातपूर परिसरात होती.